हाय हॅलो नमस्कार, Bhagyshali क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे रवा आणि सुक्या खोबऱ्यापासून मोदक. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. कढईमध्ये तूप आणि रवा घालून मंद आचेवर भाजून घ्यायचा. किसलेले सुके खोबरे यामध्ये मिक्स करायचे. त्याला पण चांगले परतून घ्यायचं. तर हे दोन्ही भाजल्यानंतर अगदी थोडंसं दूध आणि साय टाकल्यानंतर पिठी साखर टाकून घेतलेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे मिश्रण. दूध टाकते वेळेस मंद आचेवरतीच टाकून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय मिश्रण एकदम छान झालेलं आहे. तर मोदकाच्या साह्यानं मोदक बनवून घ्यायचं. अगदी हे 10 मिनिटात मोदक तयार होतात. एकदम सोपे आहेत. तर आपले हे मोदक तयार आहेत. तर आजचे हे मोदक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.